नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पुणे शहर दौरा. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेत धान्यात अळ्या. निवडणुकांसाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात पश्चिम महाराष्ट्र विभागीय नियोजन बैठक. आणि महिला संरक्षणाबाबत पोलिसांना विशेष प्रशिक्षणाची आवश्यकता, सरन्यायाधीश गवई यांचं मत. आता पाहूयात महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा आज पुणे शहर दौरा पार पडलाय. वारजे, धायरी, कात्रज आणि नांदेड फाटा परिसरातील विविध विकास कामांची पाहणी करत त्यांनी स्थानिक समस्या जाणून घेतल्या आणि तातडीनं उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. दौऱ्यात त्यांच्यासोबत महापालिका आयुक्त आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. पवार यांनी वारजेतील स्थानिक अडचणींचा आढावा घेत अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
एक वॉटर टँकच्या बद्दल मला दत्ता धनतोडे आणि युवराजने सांगितलेलं होतं की त्या भागामध्ये वॉटर टँक झालेली आहे, मोठी झालेली आहे, पण NLT कडे काम असताना पण काही काम तिथं राहिले नाही, त्याला 1-1.5 महिना लागेल. आणि तिथं पंपिंग स्टेशनचा तिथं सबस्टेशन ते 22 बाय 11च्या एक सबस्टेशनची गरज आहे. त्याकरता PMC commissioner म्हणाले की आम्ही जागा 6 ते जागा लागते, म्हणजे तिथला पंपिंग स्टेशनला जो काही सप्लाय पाहिजे तो पण त्या ठिकाणी मिळेल आणि आजूबाजूच्या त्या भागातल्या लोकांना कमी दाबाने लाईट मिळते ती पण पूर्ण दाबाने मिळण्याच्या करता अशा प्रकारे आज सकाळपासून जे काही सर्व्हिस रोडच्या संदर्भात काही आपल्या फॉरेस्टचा मदत पाहिजे होती तिथं मोहिते म्हणून अधिकारी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, काही नॅशनल हायवेशी, अशा सगळ्या काही ठिकाणी इरिगेशनची आम्हाला चर्चा करावी लागली, म्हणजे जलसंपदा विभागाची, अशी सगळ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही बऱ्यापैकी प्रश्न चर्चेतनं तर मार्गी लावलेले आहेत.
प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील गरीब लोकांना रेशन दुकानातून धान्य पुरवठा केला जातो. मात्र तुळजापूर तालुक्यातील अमृतवाडी येथील स्वस्त धान्य दुकानातून देण्यात येणाऱ्या धान्यात अळ्या, किडे आणि उंदरांच्या लेंड्या आढळून आल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हा धक्कादायक प्रकार गोपाळ बाबूराव घंटुरे या शेतकऱ्यांना उघड केला असून शेतकऱ्यांना चांगलं धान्य देण्याची मागणी आता केली जाते आहे.
अमृतवाडी गावामध्ये मी रेशन आणायला गेल्यानुसार मी रेशन घेतल्यास मला ह्या गोष्टी अशा आढळून आल्या, म्हणून मी सकाळी माझे पत्रकार बंधू यांना मी फोन केला की अशी अशी मला रेशन धान्य सरकारनं दिलेलं आहे. तर मला ह्या सरकारला एक सांगायचं आहे की एकीकडं अतिवृष्टीनं हा जिल्हा एका व्यापून गेलेला आहे आणि या प्रकारे कुठल्या प्रकारची मदत नाही मिळत. दुसऱ्या प्रकारे रेशन धान्य सरकार आपल्याला देतं, परंतु ते अशा पद्धतीत देतं की त्यात आळ्या, किडे, उंदराच्या लेंड्या अशा परिस्थितीमध्ये आपल्याला रेशन देतं. तर हे सरकारला मला एक सांगायचं आहे आपल्या माध्यमातून, सरकारने यापुढे रेशन देताना माणसं खायचेत ह्याला म्हणून चांगलं द्या. तुम्ही जनावर देखील खात नाहीत अशा प्रकारचं रेशन तुम्ही देताय, तर ही योग्य नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पश्चिम महाराष्ट्र विभागीय नियोजन बैठकीसाठी पुण्यात उपस्थित होते. या बैठकीत त्यांनी पक्ष कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना रणनीती, संघटनात्मक तयारी आणि प्रचार नियोजनावर सविस्तर चर्चा केली. प्रदेशाध्यक्ष चव्हाण, मंत्री बावनकुळे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं या बैठकीस उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज झालेला ठाकरेंचा हंबरडा मोर्चा निवडणुका समोर असल्यानं काढण्यात आला होता, तो शेतकऱ्यांसाठी नव्हता असा आरोप शिंदे सेनेचे खासदार संदीपान भुमरे यांनी केलाय. शेतकऱ्यांसाठी सरकार सर्वतोपरी मदत करतंय, मात्र त्या मदतीबाबत राजकारण करत उद्धव ठाकरेंनी मोर्चा काढल्याचं भुमरे यांनी म्हटलंय.
मला एक सांगायचं आहे की आजचा जे त्यांचा मोर्चा आहे, हंबरडा मोर्चा, तर हा शेतकऱ्यासाठी नाही, हा महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीचा ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांचा मोर्चा आहे. शेतकऱ्यासाठी यांचा मोर्चा नाही. शेतकऱ्याला जी काही मदत करायची ती महायुती सरकारनं 25,000 कोटी हे जाहीर केलेले आहे आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्याला मदत ही मिळाली पाहिजे त्या मताचा मी. शेतकऱ्याचं खूप नुकसान झालेलं आहे. किती जरी मदत केली ती भरून निघणार नाही, पण जितकी मदत करता येईल तितकी मदत करण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असेल, तुमचे आपले कृषी मंत्री असतील, सगळ्यांनी मंत्रिमंडळात निर्णय घेतला की शेतकऱ्याला आपल्याला भरीव मदत करायची. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये
ऑनलाईन छळ, सायबर बुलिंग, डिजिटल स्टॉकिंग, वैयक्तिक डेटाचा गैरवापर आणि डीपी फेक प्रतिमा आज मुलींसाठी प्रमुख चिंता बनल्यात. या धोक्यांपासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांना अशी प्रकरणे संवेदनशीलतेनं हाताळण्यासाठी विशेष प्रशिक्षण देण्याची आवश्यकता असल्याचं मत सरन्यायाधीश गवई यांनी व्यक्त केलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या बाल न्याय समिती आणि युनिसेफ इंडियानं आयोजित केलेल्या मुलींचे रक्षण या राष्ट्रीय परिषदेत सरन्यायाधीश भूषण गवई बोलत होते.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. इचलकरंजीचे भाजप आमदार राहुल आवाडे यांनी आज सिंगम स्टाईलनं बेकायदेशीर दारू अड्डे उद्ध्वस्त केले. इचलकरंजीमधील कुडची मळा परिसरात बेकायदेशीर दारू अड्डे सुरू होते. याबाबत वारंवार तक्रार करूनही पोलिसांकडून दुर्लक्ष केलं गेल्यानं आज या भागातील नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांच्या मदतीनं धडक कारवाई केली आहे. यावेळी आमदार आवाडे यांनी अवैध धंद्यांवर कारवाई होत नसल्यानं प्रशासनाला चांगलेच धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं.
काय म्हणतात पोलीस?
पोलीस सगळं ताकीद करतो म्हणून सांगतो.
इकडे बंद काय नाही, चालूच आहे.
चालू.
तक्रार देऊन सुद्धा सामान्य लोकांनी तुमची तक्रार ह्यांची आहे का तुमच्याकडे?
लोकांच्या सह्या हे केले, महिलांच्या सह्या दिलेल्या आहे.
बरोबर नाही, हे अजिबात बरोबर.
रहिवासी लागाय.
हे काय आहे? कोयता आहे, हे आहे, दारू आहे. दारूच्या नशेमध्ये काय काय प्रकार आहे? त्याला पंचनामा करा. हो, पंचनामा करा आणि त्या ह्याला त्या मालकाला पण त्याच्यावरती घ्या ताब्यात.
शंकरला घ्या.
बरोबर नाही. आणि ते कोण तो गरीब म्हणून आहे, जॉन आणि प्रेम, त्या दोघात त्यांचा अड्डा येऊ.
तिथं भिंतीवर लिहिलेला आहे की नंबर ते?
आत लिहिलेला आहे ते पण.
हा, भिंतीवर लिहिलेला आहे नंबर.
आणि इथं सैनिक जे बॉर्डरवरती काम करायला त्यांच्याबरोबर वाद घालत, त्यांच्याबरोबर तुम्हाला काय करायचं करा, त्यांना धमकी देतात. बरोबर नाही. त्यांनी आता काय देशाचं संरक्षण करायचं काय इथे येऊन इथे सगळ्या गोष्टी बघा.
सातारच्या सासपडेत अल्पवयीन युवतीचा खून करणाऱ्या संशयित आरोपीच्या घरावर जमावाने हल्ला केल्याची घटना घडली आहे. खुनाचा तपास करताना पोलिसांनी आरोपीचं नाव निष्पन्न केल्यानंतर ग्रामस्थांनी आरोपीच्या घरावरील पत्रे उचकवटून घरातील साहित्याचे नुकसान केले. राहुल नावाच्या संशयित आरोपीला गुन्हे शाखेनं ताब्यात घेतलं असून सासपडे गावात पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. ऐन दिवाळीच्या तोंडावर खंडित झालेल्या गॅस पुरवठ्या निषेधार्थ आज कोल्हापुरात नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. कोल्हापुरातील संभाजीनगर परिसरात असणाऱ्या संदीप गॅस एजन्सीमार्फत होणारा गॅस पुरवठा गेल्या अनेक दिवसांपासून खंडित होता. त्यामुळे परिसरातील महिलांनी आज रस्त्यावर गॅस टाक्या ठेवून रास्ता रोको आंदोलन केलंय. दरम्यान दौऱ्यासाठी निघालेल्या आमदार राजेश क्षीरसागर यांनी आपला ताफा थांबवून अधिकारी आणि गॅस एजन्सीशी संपर्क साधून सूचना दिल्याने अर्ध्या तासात गॅस पुरवठा सुरळीत झालाय.
यवतमाळच्या बाबाजी दाते शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थिनी साक्षी रवींद्र काळपांडे कॉस्मेटॉलॉजी या व्यावसायिक ट्रेडमध्ये देशातून पहिली आली आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते साक्षीचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी सर्वांनी साक्षीच्या यशाचं कौतुक करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या वेळी साक्षीचे वडील रवींद्र काळपांडे, आई तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सांगली पोलिसांनी शुक्रवारी मिरजमध्ये तब्बल 1 कोटी 11 लाखांचा बनावट नोटांसह मुद्देमाल जप्त करून मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी कोल्हापुरातील मोटर वाहन विभागातील पोलीस हवालदार इब्रार इनामदार यांच्यासह 5 जणांना अटक केली आहे. राहुल जाधव या गुन्हेगारासोबत इनामदार यानं कोल्हापुरातील रुईकर कॉलनीत सिद्धिलक्ष्मी अमृततुल्य चहाच्या नावाखाली बनावट नोटा छापण्यास सुरुवात केली होती. दरम्यान बनावट नोटांचा पर्दाफाश केल्यानंतर जिल्हा पोलीस प्रमुखांनी इनामदार यांच्यावर थेट बडतर्फची कारवाई केली आहे.
ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिसमिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला 311मध्ये. म्हणजे त्यांची चौकशी न करताना, कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसमिसल फ्रॉम the service केलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.